बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 8 ते 10 दिवसांपासून संततधार सुरू होती आणि त्यामुळे जे आहे शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, एका शेतामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहे. पाडळी मंडळ जे आहे त्या भागात आपण आहोत. हे सोयाबीनचं पीक आहे. या सोयाबीनचं पीक पूर्णतः जे आहे हे पाण्यात या ठिकाणी आपण बघू शकताय, पूर्णतः पाण्यात डुबलेलं आहे आणि शेतकरी जो आहे तो पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. आणि मागील 3 वर्षापासून पीक विमा जो आहे तो हा पीक विमा देखील शेतकऱ्यांना मिळालेला नाही, त्यामुळे देखील शेतकरी पूर्णतः कोलमडून गेलेला आहे. शेतकरी आहेत आपल्यासोबत. हो, मला सांगा, किती तुमची शेती आहे, सोयाबीन किती पेरली होती, किती खर्च लागला आता?
4 एकर सोयाबीन पेरलेली होती. खर्च कमीत कमी 60 ते 65 हजार रुपये खर्च झाला त्याच्यावर, 17-18 हजार रुपये एकरी. आणि ते काय पूर्ण आता हातातोंडाशी आलेला घास होता. कसं तरी असं वाटलं होतं दरवर्षीपेक्षा एकरी 2-3 पोते शिल्लक होईल. दरवर्षी तर एकरी 2 पोते होता, पण आता ते पण नाही, काय एक पोतं होतं का नाही बघा, पूर्ण सोयाबीन सडलं माझं, पूर्ण हे गेलं. आता कसं कर्ज भरायचं, कसं हे काय करायचं? तर माझी एकच सरकारकडे मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करा, कमीत कमी हेक्टरी 50 ते 60 हजार रुपये कर्जमाफी. त्याच्यानंतर 23 पासून मला रब्बीचा आणि याचा पीक विमा, खरीपचा पीक विमा नाही भेटला, तो पीक विमा देण्यात यावा. बस माझी सरकारकडे हीच मागणी. मी कसं जगायचं, कसं काय करायचं बघा तुम्ही. माझं सोयाबीन पूर्ण 4 एकर सोयाबीन पूर्ण पाण्यामध्ये आहे, पूर्ण जमीन पण अशी खरडून गेली.
निश्चित निश्चित. तर शेतकरी जे आहेत पूर्णतः कोलमडून गेलेले आहे आणि त्यांचा पीक विमा असेल आणि त्याचबरोबर खरीपाची जी पीक विमा होता तो देखील मिळालेला नाही, त्यामुळं शेतकरी या ठिकाणी संकटात आहे. काही आणखी शेतकरी आपल्यासोबत आहेत. काका, मला सांगा, किती तुमची शेती आहे? शेतात एवढं पाणी टोंगळ्यापर्यंत पाणी आलेलं आहे.
5 एकर. 5 एकर.
आता या शेतातून काय उत्पन्न निघणार आहे का?
या शेतातून काय एक एकरी एक पोतं बी नाही होऊ शकत सर. या शेतात आज सर्व सडून गेली ना ती. सडल्यामुळे आता लग्न कसं करायचं, घर संसार कसा चालवायचा, आपले कर्ज कसं फेडायचं, कर्ज माफ करावं आमचं. पुन्हा आम्हाला पीक विमा 2023 बसून दिला नाही तो द्यायचा, यावर्षीचा पीक विमा द्यायचा आहे हो. आमचं आता करावं तरी काय, आम्ही का मरावं का जगावं हे समजून नाही राहिलं आम्हाला. काय करावं आम्ही?
सरकारकडे काय मागणी तुमची?
आमची सरकारकडे हीच मागणी आहे, 2023 पासून आम्हाला पीक विमा मिळावा आणि कर्ज माफ करावं आणि आमचं नुकसान भरपाई द्यावी.
नुकसान भरपाई. निश्चितच तर नुकसान भरपाई आणि 2023 पासूनचा राहिलेला पीक विमा हा या ठिकाणी मिळावा आणि आताच सकाळपासून झालेली अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालेलं आहे त्याची देखील भरपाई या ठिकाणी मिळावी अशी आर्त मागणी जी आहे शेतकऱ्यांकडून केली जात आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.